गांधीधाम एक्सप्रेस निर्धारित वेळेत प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर.
आता रत्नागिरीला उतरलो आहे आणि फुल लोड आहे सामानाचा. दोन दोन चार चार बॅग आहेत. जमतंय? नक्की ना? नमस्कार मित्रांनो, मी Yadnyesh Shitap परत एकदा स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शिमग्यासाठी गावी आलो आहे आणि आत्ताच स्टॉपवरती उतरून चाललो आहे हळूहळू हळूहळू. सकाळीच काय साधनं नसतात, म्हणजे रिक्षा वगैरे काही नसतात, त्यामुळे चालत चालत चाललो आहे. माझ्या बॅग उचलण्यासाठी माझा पर्सनल माणूस आहे. ही आमची शाळा, मराठी शाळा, आणि हा ब्रिज जो आमच्याकडे जातो इकडून. हा एवढा मोठा चढ चढायचा आहे. हाफ वे झाला आहे चढून. सकाळचा टाईम आला त्यामुळे एवढं दम लागत नाही, नाहीतर ऊन असतं तर अजून जास्त दम लागला असता.
टोटल 1 2 3 4 5 5 बॅग आहेत आणि माझ्या खांद्यावर आहे ती एक. आला का? ही काजूची बाग आहे बघा, हापूस कलम आणि रस्त्याच्या या साईडला पूर्ण हापूसची बाग आहे. इथे समोर घर आहे त्यांची आहे. तर फायनली घरी आलो आहे. बाकी नंतर मग फ्रेश होऊन बोलतो. तर मित्रांनो, शिमग्यासाठी गावी आलो आहे आणि सकाळी साधारण 6:30 वाजता वगैरे घरी पोचलो. फ्रेश होऊन वगैरे पूजा केली आणि आता म्हटलं जरा व्हिडिओ बनवावा. कळालं? खराब झाला ते, तो नरम आहे ना. बाबाने पपई पाडला. तर कोकणामधील दोन प्रमुख सण म्हणजे गणपती आणि शिमगा. तर या शिमग्यासाठी मी गावी आलो आहे. नॉर्मली कोकणातील माणसं शिमगा आणि गणपती असेल तर जॉबवर सुट्टी टाकून गावी येतातच आणि काही लोकं तर जॉबवर सुट्टी नसेल भेटत तर जॉब सोडून देतात किंवा न सांगता येतात गावी असंच. पण तसं मी केलेलं नाही, मी सुट्टी टाकूनच आलो आहे गावी. नॉर्मली कोकण रेल्वेची कधी बुकिंग रिझर्वेशन कधी लगेच भेटत नाही आणि शिमगा आणि गणपती असेल तर भेटणार नाहीच नाही भेटत, म्हणजे भरपूर लवकर बुकिंग करायला लागते. तर भेटली तर भेटते, नाही तर ती पण मिळत नाही. मला रिझर्वेशन भेटली होती तरी पुणा गाडीची, तर मग पनवेलवर यायला लागलं, पनवेलवरून मग डायरेक्ट रत्नागिरी असं यायला लागलं. हे इकडे आमचं घर आहे आणि हा गुरांचा गोठा आहे. ही वाडीसाठी लागणाऱ्या पाण्याची सोय आहे. इकडे आजूबाजूचा बरंच इकडे हापूस आंब्याची बाग आहे दुसऱ्यांची. हे बघा इकडे पपई लागलेत, पिकलेत पण.
आणि हे शेवग्याचं झाड आहे, शेवग्या शेंगा पण लागल्यात. नारळ, हे गुरांसाठी खाण्यासाठी लागणारं गवत. आता गुरं तर चरायला सोडलेले आहेत बाहेर, आतमध्ये फक्त एकच आहे माझ्या मते. हां, ते बघा छोटं आहे, छोटं वासरू. आणि ही दादाची गाडी आहे आणि आमच्या युवराजची सायकल.
खाते कुठे?
मग कापला आहे ना, चांगला आहे काय तो?
हा.
बाबांना पपई खायची आहे तर पपईची तयारी करून देते आई. हे बघा, हे जो सभा मंडप आहे, मोठे बसले दारामध्ये. हे बघा, पावसाळ्यात उगवणारे, गणपतीच्या सीझनमध्ये उगवणारे झेंडूची फुलं मोठे याने केलेत. तुलसी वृंदावन, आमचं घर. तर मित्रांनो, शिमग्याला गावी आलोच आहे, तर पुढच्या अपडेट्स म्हणजे काय काय घडतंय गावी ते व्हिडिओमार्फत तुम्हाला पोहोचवेनच मी. तर हा व्हिडिओ कसा वाटला त्याच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही गावी आलात की नाही शिमग्याला ते पण सांगा. जर आमच्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.